नशिबाचे दरवाजे उघडण्याची वाट पाहत बसू नका, कष्ट करत राहा. कारण नशिबाचे दरवाजे उघडतील की नाही हे माहीत नाही, पण जर कष्ट केले तर मात्र नशिबात नसलेल्या गोष्टीही तुम्हाला मिळतील. पाठीवर पडणारी शाबासकीची थाप ही माणसात बदल घडवते असं नाही, तर पाठीवर केलेले हल्ले किंवा पाठीमागे केलेली चर्चा ही देखील माणसाला मोठं बनवण्यास कारणीभूत असते. कोणाला फसवून किंवा लुबाडून मोठे बंगले बांधण्यापेक्षा कुणाचा तळतळाट न घेता झोपडीत राहिलेले केव्हाही चांगलं. प्रत्येक ठिकाणी मेहनत करणे हे गरजेचे असते, कारण मोकळे राहिलेल्या लोखंडाच्या तुकड्यालाही विनाकारण गंज चढून जातो. वापरात राहिलं तर गंज चढत नाही. एखाद्या अतिशहाण्या माणसाला उत्तर देत बसण्यापेक्षा कधीतरी न बोलता पुढे निघून गेले तर त्या माणसाला त्याची लायकी नक्की समजते, अगदी काहीही न बोलताही. आपण घेतलेल्या आपल्या निर्णयावर आपली भीती नाही तर आपला विश्वास दिसला पाहिजे, कारण हा विश्वासच आपल्याला कधी डगमगू देत नाही. आपल्या आपल्या म्हणणाऱ्या व्यक्ती जेव्हा आपल्याला समजून घेत नाही तेव्हा त्या फक्त नावापुरत्याच आपल्या राहिलेल्या असतात. जिथे दोघांमधील असलेले मतभेद सोडवण्यासाठी कधीच कुणा तिसऱ्या व्यक्तीची गरज भासत नाही, तिथे खऱ्या अर्थाने त्या दोघांमध्ये विश्वास आणि एकमेकांविषयी प्रेम असते. कठीण प्रसंगात कधीकधी न मागता मिळालेली साथ ही खूप मोलाची ठरते, कारण जिथे सर्व संपलं अशी जाणीव होते तिथे पाठीवर अलगद पडणारा हात हा देवापेक्षा कमी नसतो. आपलं ध्येय गाठण्यासाठी वेडे झालेले लोक हे आपल्या कामात एवढे गढून जातात की त्यांना कधी थकून बसण्याची आठवणही राहत नाही. आयुष्याचा समतोल हा त्यालाच राखता येतो ज्याने आपलं आयुष्य तडजोड आणि कसरतीच्या जीवावर उभं केलेलं असतं. स्वच्छ मनातील आपलेपणाची भावना ही माणसाला माणूस आणि माणुसकी यांच्यावर प्रेम करायला शिकवते. बोलून मन मोकळं करणारी व्यक्ती मनात कधी कपट ठेवत नाही आणि मनात कपट ठेवणारी व्यक्ती ही घात केल्याशिवाय राहत नाही. ज्यांना जीवन म्हणजे काय समजले ते जवळ काहीही नसतानाही आनंदी जीवन जगत असतात. स्वतःच्या सुखाचा विचार करून जगणारे लोक बरेच भेटतात, पण दुसऱ्यांसाठी जगणारे लोक या जगात खूप कमीच भेटतात. कधीकधी परिस्थिती अशी होते की माणसाला अश्रू गाळत बसण्यापेक्षा खंबीर उभे राहणे गरजेचे असते, कारण आपल्याला योग्य दिशा मिळण्यासाठी. सुविचार कसे वाटले हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि सुविचार आवडल्यास चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.